नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 19 ऑगस्ट वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. या दिवशी रक्षाबंधनसुद्धा आलेला आहे. याला नारळी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. हा दिवस भगवान शिव व माता पार्वती यांना समर्पित आहे. म्हणून या दिवशी सर्व भाविक भक्त या उपासनेचे, या व्रताचे पालन करत असतात. भगवान शिवांना प्रिय असणारा हा श्रावण सोमवार अतिशय प्रिय आहे. महादेवांना प्रिय असणारे व्रत वैकल्ये या महिन्यात पार पाडली जातात. हा संपूर्ण महिना भगवान विष्णू व शिव यांची भक्ती करण्यासाठी अत्यंत पवित्र म्हटला जातो. या दिवशी शिवशंकराची मनोभावे प्रार्थना केल्याने शिव प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. सोमवारच्या श्रावण सोमवारी हा खूप खास मानला जातो, कारण या दिवशी आलेला आहे रक्षाबंधन. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आपल्या भावासाठी आणि आपल्यासाठी अतिशय पवित्र असा सण आहे. यावर्षी श्रावण सोमवार आलेला आहे. या दिवशी असंख्य भाविक भक्त प्रत्येक शिवमंदिरात जाऊन शिवांचे अभिषेक, रुद्र अभिषेक करत असतात. म्हणून हा तिसरा सोमवार खूप खास आहे, कारण या दिवशी शिवमूठ जी आहे ती हिरवे मूग आहेत. म्हणून तुम्हाला भगवान शिवशंकराच्या पिंडीवर हिरव्या मुगाची शिवमूठ अर्पण करायची आहे. नारळ पौर्णिमा, रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण पौर्णिमेला साजरा करतात. तर इथे कोळी समाजाचे व्यक्ती हा सण मोठ्या उत्सवात साजरा करत असतात. नारळी हा शब्द जो आहे तो नारळापासून आलेला आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली इडापिडा, वाईट संकट, पितृदोष व शनिपीडासुद्धा कमी होत असते व घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्रावण मासाची पौर्णिमेला आपण रक्षाबंधन म्हणून साजरी करत असतो. तर सगळ्यांना माहिती असेल, पण या दिवशी नारळी पौर्णिमा हे देखील साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा एक उत्सव आहे ज्याला श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी करण्याची पद्धतसुद्धा आहे. श्रावण मास स्वतःमध्ये एक पवित्र मास आहे आणि यात श्रावण पौर्णिमा आणखीन पवित्र मानली जाते. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील दमण आणि दीव, ठाणे, रत्नागिरी, कोकण इत्यादी महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात ही नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. मुळात महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम क्षेत्रामध्ये कोकण तट येथे कोळी समुदायाचे लोकांमध्ये हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
तर पहा, या नारळी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे. नारळ फळ हे हिंदू मान्यतेनुसार सगळ्यात शुभ मानले जाते. याचं एक कारण आहे की त्याला प्रत्येक भाग जसे पाणी, पान, फळ, केस सगळे कामास येतात. म्हणून पारंपरिक पद्धतीने कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच मासेमारी आणि जल व्यापाराची सुरुवात करण्याआधी नारळ अर्पण केले जाते. म्हणून या दिवशी राखीसुद्धा बांधली जाते भावाला आणि राखीला 3 गाठी बांधले जाते. राखी सुटू नये म्हणून बहीण भावाच्या हाताला राखीच्या धाग्याच्या 2 गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी 3 गाठी बांधतात. या 3 गाठीचा संबंध त्रिदेवाशी लावला जातो. या 3 गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करत असतात. ज्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचे स्मरण करून 3 गाठी बांधाव्यात असे सांगितले जाते. त्यासोबतच जोडला जातो आणखी एक तर्क आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की मनगटावर बांधलेल्या गाठीचा संबंध हा राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. असं या पवित्र रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमाचं महत्त्व आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, वाईट संकट, त्याचबरोबर करणी बाधा केलेली आहे, घरामध्ये भरपूर दुःख संकट आहे, हे दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ केली तर शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. या श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व जे आहे ते जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वी तलावर असते. म्हणून आपण या वेळेस या श्रावण सोमवारी जेवढी सेवा, काही उपाय किंवा सेवा केली तर त्याचं जास्तीत जास्त फळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी शिवशंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा केले जात असतात. तर पहा, कोणतीही तिथी आली, एकादशी असेल किंवा सोमवार असेल, श्रावणी सोमवार आहे, तर या अत्यंत पवित्र अशा दिवशी जर गंगेमध्ये स्नान केलं तर आपल्याला 100% पुण्य प्राप्त मिळत असते, शुभ फळ मिळत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी, म्हणून या अत्यंत पवित्र दिवशी जर आपण आजूबाजूला नदी आहे किंवा एखादी स्नान करण्यासाठी छोटी नदी असेल तर अतिशय उत्तम, या नदीमध्ये आवर्जून स्नान करावे, ज्यामुळे 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण आपण नकळत कळत झालेले पाप नष्ट होतात, नकारात्मकता दूर होऊन, दोष कमी होऊन, संकट कमी होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मकता तयार होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं आहे. तर पहा, बरेच ठिकाणी गावामध्ये, शहरामध्ये नदीजवळ राहत नाही, नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, तर त्यांनी घरामध्ये अशा काही वस्तू आहेत, ह्या वस्तू श्रावण सोमवारी जर टाकल्या तर शिवांचा आशीर्वाद बरोबर तुमचं मन जे आहे ते पवित्र होते आणि शरीराचे शुद्धीकरणसुद्धा होत असते. म्हणून ह्या वस्तू जर टाकल्या तर त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आणि जे पावित्र्य आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, आपल्या जीवनामध्ये शत्रुदोष असतो व जे शत्रू आहे ते आपल्यावर क्रिया करत असतात, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करतात. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडली तर त्याच्या पाठोपाठ सगळीच व्यक्ती आजारी पडायला लागतात. हा जो आहे हा शत्रुदोष असतो. यामुळे आपल्या घरामध्ये एकामागून एक आजारी व्यक्ती पडायला लागतात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहे ह्या वस्तू टाकल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तर आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते किंवा एखादी वाईट शक्ती असेल, शत्रुपीडा असेल किंवा करणीबाधा झालेली असेल तर ते आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीवर लागू होत नाही. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. चला तर जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. जर तुम्हाला सकाळी मंदिरामध्ये जाणे शक्य होत असेल तर आवर्जून जावे, कारण त्यातील जे सकाळचं वातावरण आहे, ब्रह्ममुहूर्ताचं वातावरण आहे, अत्यंत शुभ मानले जाते. कारण जर ब्रह्ममुहूर्तावर शिवशंकराची पूजा केल्याने, आराधना केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. कारण सकाळी शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते, मन शुद्ध व्हायला लागते. म्हणून ह्या वस्तू टाकून आंघोळ शास्त्रशुद्ध पद्धतीने नक्की करावी. म्हणून आपल्याला सकाळी आंघोळीच्या बादलीमध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. जे शिवशंकर यांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे गंगाजल. त्याचबरोबर जे कच्चे गाईचे दूध आहे तर ते चिमूटभर आणि चिमूटभर गंगाजल आपल्याला टाकायचं आहे आंघोळीच्या बादलीमध्ये. त्यानंतर आपल्याला पंचामृत टाकायचं आहे अर्धा चम्मच. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला इथे पंचामृत टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये त्रुटी टाकायची आहे. त्रुटी टाकल्यामुळे आपल्या अवतीभोवती असलेली नकारात्मकता दूर होऊन, शत्रुपीडा दूर होऊन घरामध्ये व आपल्यामध्ये आपल्या जीवनावर कोणताही प्रभाव जो आहे तो बाहेरचा पडत नाही. म्हणून त्रुटी जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे. व त्याचबरोबर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारं गुलाबजल किंवा गुलाबाचे अत्तर, तर आपल्याला अर्धा चम्मच गुलाबजल किंवा अत्तर, गुलाबाचे अत्तर जे आहे ते टाकायचे आहे. दूध टाकल्यामुळे आपला जो चंद्रग्रह आहे तो मजबूत होत असतो. या वस्तू टाकण्याचं एकच कारण आहे की आपल्या जीवनामध्ये जे ग्रह किंवा शत्रुदोष आहे हा कमी करण्यासाठी ह्या वस्तू जर तुम्ही दर सोमवारच्या दिवशी किंवा चांगली तिथी येते त्यावेळेस जर तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्या तर तुमच्या शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि तुम्ही कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत नाही. म्हणून या वस्तू टाकून नक्की शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ करून पहा. श्री स्वामी समर्थ.